Hello, good morning. तर आज सकाळी मी झालेले आहे मस्तपैकी फ्रेश आणि संचूचीही ते आंघोळ वगैरे होऊन संचू इथं झोक्यात बसून खेळत आहे. त्यानंतर सर्व बाकीचं काम आटपल्यानंतर मी घेतलेलं आहे ते नाश्ता बनवण्यासाठी. तर मी बनवणार आहे आज स्पेशल नाश्ता, ते आहे डोसा आणि चटणी मी बनवणार आहे. बाहेरचं वातावरण खूप आभाळी आणि ढगाळ झालेलं आहे, असं वाटतं आता खूप भयंकर असं पाऊस येणार आहे. त्यानंतर डोसे बनवण्यासाठी मी ते चटणी बनवायला घेतली. मी इथे खोबऱ्याची चटणी बनवणार आहे, त्यामुळे मी मस्त जिरे मोहरीचा तडका देऊन, वाळलेली मिरचीचा तडका देऊन मस्त अशी चटणी इथे तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर मी ते बनवून घेतलेला आहे आलू मसाला. आलू मसालाही आपला इथे तयार झालेला आहे. त्यानंतर चटणी आणि आलू मसाला बनवल्यानंतर आपण बनवून घेणार आहे आता तव्यावर मस्तपैकी गरमागरम डोसे. त्यासाठी तवा व्यवस्थित गरम झालेला आहे, त्याच्यावर थोडंसं तेल आणि पाणी शिंपडून तवा मी तयार करून घेतलेला आहे डोशासाठी. आता डोशाचं पीठ टाकून व्यवस्थित आपण डोसे असे बनवून घ्यायचे आहे. डोसा व्यवस्थित रोल स्प्रेड करून घेतलेला आहे. त्यानंतर आपला डोसा एकदम मस्त असा क्रिस्पी इथे तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. खूप छानपैकी संचूला डोसे खायला खूप आवडतात, त्यामुळे मी सुट्टी असली की सुट्टीच्या दिवशी नेहमी माझा नाश्त्याचा बेत आमचा डोसा आणि चटणीच असतो. आता इथे आपली डोश्याची थाळी एकदम तयार झालेली आहे. आता संचू आता मस्तपैकी डोशाचा आनंद घेत आहे. संचू छान आहे असे हात करून दाखवत आहे. तर संचूचा नाश्ता झाल्यानंतर मीही इथे डोसा खाल्लेला आहे. त्यानंतर डोसा वगैरे खाऊन झाल्यानंतर संचूची चालू झालेली आहे तिच्या पप्पाबरोबर मस्ती. त्यानंतर मी थोडा आराम करून संध्याकाळी लागलेले आहे स्वयंपाकाच्या तयारीसाठी. तर मी इथे बनवणार आहे संध्याकाळी कांद्याची पात. माझा स्वयंपाक चालू आहे आणि संजूचाही स्वयंपाक बाहेर चालू आहे. ती पण भांडे भांडे खेळून भाजी बनवण्याची तयारी संजूची चालू होती. त्यानंतर मी मस्त कांद्याची पात अशी बनवणार होते, कोरडीच कांद्याची पात बनवलेली आहे. त्यानंतर मी याच्याबरोबर बनवणार आहे बाजरीच्या भाकरी. तर बाजरीचं पीठ ताटामध्ये घेऊन व्यवस्थित त्याला पाणी टाकून मी थोडं थोडं मळून घेतलं. त्यानंतर पिठाचा व्यवस्थित गोळा करून घेतलेला आहे. आपल्या कांद्याच्या पातीबरोबर बाजरीची भाकर खूप छान लागते. त्यानंतर आता पीठ व्यवस्थित मळून आता भाकर मी व्यवस्थित थापून घेणार आहे. आता आपली भाकर इथे थापून तयार झालेली आहे. व्यवस्थित तव्यावर टाकून आपण त्याला थोडंसं पाणी लावून घेणार आहोत आणि भाकर दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. आता इथे भाकरही तयार आहे आणि कांद्याची पातही तयार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटतात तर मला कमेंटमध्ये सांगा. Thank you.